नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता हा कधी मिळणार आहे याची तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सोशल मीडियावर दिलेली आहे. त्या अगोदर आपण ही माहिती बघण्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण सोशल मीडियावर आलेला मेसेज या ठिकाणी बघूया. माननीय मुख्यमंत्री यांनी सोशल मीडियावर एक मेसेज या ठिकाणी दिलेला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी 6व्या हप्त्याचे 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना थेट लाभ हस्तांतरण. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याअंतर्गत उद्यापासून 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना लाभ वितरित केला जाणार आहे. या योजनेअंतर्गत 2169 कोटीची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व डीबीटी संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा होणार आहे. म्हणजेच या ठिकाणी 29 मार्च 2025 रोजी ही रक्कम या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. शेतकऱ्याच्या उन्नतीसाठी घेतलेल्या या महत्त्वपूर्ण निर्णयासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे मनपूर्वक आभार या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आभार मानलेले आहे. अशा प्रकारे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता कधी जमा होणार याबाबतची ही महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी आपण बघितली. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच जास्तीत जास्त मित्र मंडळींना हा व्हिडिओ शेअर करा.